Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. सुधाकर घारेंची पत्रकार परिषद म्हटलं की राजकीय खळबळ उडते. तातडीच्या पत्रकार परिषदेतून sudhakar ghare अनेकदा मोठा धमाका करतात. कधी पक्षप्रवेश, कधी जाहीर पाठिंबा, तर कधी विरोधकांवर टीका करत sudhakar ghare पत्रकार परिषदेमधून त्यांची रोखठोक भूमिका मांडत असतात. अनेक नेते आणि कार्यकर्ते सुधाकर घारेंना पाठिंबा देत आहेत. काही दिवसांपूर्वी manase नं सुद्धा sudhakar ghare यांना पाठिंबा जाहीर केला. आज संध्याकाळी 5 वाजता sudhakar ghare अशीच एक तातडीची पत्रकार परिषद घेणार आहेत. सध्या सुरू असलेल्या निवडणुकांच्या दृष्टीनं सुधाकर घारेंना शेकाप हा पक्ष जाहीर पाठिंबा देणार अशी सुद्धा चर्चा आहे. त्याच अनुषंगानं ही पत्रकार परिषद असण्याची शक्यता आहे. पण नक्की पत्रकार परिषदेतून sudhakar ghare काय धमाका करणार हे आता काही तासांमध्ये समजणार आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.